सोलापूर शहरातील या अवैध व्यवसायांमुळे सोलापुरातील तरुणाई व्यसनाधीन होत असून काही युवकांचा मृत्यू आणि आत्महत्येसारख्या गंभीर घटना घडल्या असल्याचे ब्रिगेडने नमूद केले. या धंद्यांना पोलिसातील काही वसुलदारांचे संरक्षण मिळत असल्याचे आरोप करत त्यांनी या संदर्भातील पुरावेही आपल्याकडे असल्याचा दावा केला आहे. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी कार्यरत असलेल्या वसुलदारांवर कारवाई करण्याची मागणी ब्रिगेडने केली. यापूर्वीही मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांना मंत्रालयात जाऊन अवैध धंदे बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आले असून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सोलापूर दौऱ्यात स्पष्ट आदेश दिल्यानंतरही कोणतीही कार्यवाही न झाल्याने संभाजी ब्रिगेडने संताप व्यक्त केला. शहराची प्रतिमा मलिन होत असून तरुण बेरोजगारी आणि गुन्हेगारीच्या वाढत्या सावटाखाली दबली जात असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्तांनी सात दिवसात अवैध धंदे बंद न केल्यास लोकसहभागातून उग्र आंदोलन उभारण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला. गरज भासल्यास चौका चौकात उतरून हे धंदे स्वतः बंद करण्यासह जनस्वाक्षरी मोहीम राबवण्याचा आणि वसुलदारांचे पुरावे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सोशल मीडियावर जाहीर करण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी, उद्योग आघाडी, युवक आघाडीसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ. सोलापूरचे पोलीस आयुक्त साहेब राजकुमार साहेबांना आज आम्ही संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने जसं सोलापूर डॉल्बी मुक्त केलं तसं अवैध धंदे मुक्त करावे म्हणून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. सोलापूर शहरात ठिकठिकाणी मटका व्यवसाय, जुगार अड्डे, पत्त्याचे अड्डे, रासायनिक दारू विक्री, बिअर बारच्या नावाखाली बसून दारू पिण्याचे अड्डे, कोल्ड्रिंक्स हाऊसच्या नावाखाली दारू विक्री, चायनीज गाडीच्या नावाखाली दारू विक्री, परत त्याचबरोबर हातभट्टीचं प्रमाणही सोलापुरात वाढलेलं आहे. हे सर्व अवैध धंदे जर येत्या सात आठ दिवसात जर पोलीस प्रशासनाने बंद नाही केले तर सोलापूर संभाजी ब्रिगेड तर्फे जनस्वाक्षरी मोहीम घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, हे निवेदनाद्वारे आज आम्ही सांगितलेलं आहे.